हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक सहज अगदी हलका फुलका पण आपल्या सगळ्यांचे जवळचा टॉपिक मी घेऊन आलेली आहे. ह्याचं कारण काय म्हणजे काल मी एका लग्नाला गेले होते हो. ते लग्नात बुके, फ्लॉवर बुके, पुष्पगुच्छ केवढे ट्रक भरेल, लिटरली मी काही अतिशयोक्ती नाही करत, ट्रक भरेल एवढे पुष्पगुच्छ आलेले होते. सुंदर सुंदर पुष्पगुच्छ होते, नो डाऊट गुलाबाचे फुलांचे, गुलाबी, लाल, वेगवेगळे टाईपचे सुंदर होते, पण एक ट्रक भरेल एवढे होते. आणि एक 8-10 दिवसापूर्वी मी एका वास्तुशांतीला गेलेले होते, अगदी आमचे जवळचे लोकांचे. तिथे का नाही घड्याळ, वॉल क्लॉक, 100चे वर वॉल क्लॉक gift म्हणून आलेले आहेत. आता एवढे घड्याळांचं काय करणार ते? घरात तरी आपण एकच घड्याळ लावतो किंवा प्रत्येक खोलीला एक एक म्हटलं की 5 खोल्यांना 5 जर होतील, बाकीचं काय करणार? तर काल तर लग्नाला मला बघताना एवढे पुष्पगुच्छ नो डाऊट सुंदर होते, अगदी सुंदर होते. किंमत म्हटलं की 500 असेल, 1000 असेल, का म्हणजे महागडे असतात मला माहीत आहे. त्यामुळे हे पैसे उगीच वाया गेले का नाही? इवन कार्यालयात ते लोकांनी घरीसुद्धा नेले नाही, ते कार्यालयातच ते सगळे बुके टाकून गेले. अहो घरी नेऊन म्हणून काय करणार, कचराच की. मला वाटलं ह्याच्यापेक्षा आपण ते पैसे पाकिटात घालून दिले की, असे आता ट्रकभर म्हणते मी, म्हणजे किती असतील बघा. प्रत्येकानं काही आपल्या ऐपतीप्रमाणे 500, 1000 काही पाकिटात घालून दिले तरी लग्नानंतर नवरा बायको स्वतःला काही नवीन खरेदी करताना हवं असलेलं त्यांना घ्यायला उपयोगी पडेल का नाही? नक्की. त्यामुळे मला वाटलं हा आपण विचार जरासा घ्यावा डिस्कशनला, का म्हणजे वेस्ट होता कामा नये. नो डाऊट हल्लीचे पिढीची मुलं मला म्हणतील, अहो काय मिडल क्लास मेंटॅलिटी आहे हो तुमची म्हणून. अहो मिडल क्लास मेंटॅलिटी नाही, मला म्हणायचं कोणाचेही पैसे असू दे ते आपण वाया घालवू नये, कोणाला तरी ते उपयोगी पडायला पाहिजे. कोणालाही उपयोगी पडण्यासारखी वस्तू आपण द्यायला पाहिजे.
किंवा कधी कधी काही होते माहिती का, आता साड्या कितीतरी वेळेला आपण साडी gift करतो. हल्ली बऱ्यापैकी साडी म्हटलं तरी हजारावर त्याला पडतात आणि आपल्याला तो रंग आवडतो म्हणून आपल्या आवडीप्रमाणे आपण ती साडी घेतो. पण ज्या व्यक्तीला आपण ती साडी देतो त्यांना ती साडी आवडेल का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, एट ए टाईम एवढ्या साड्या आल्या की ती व्यक्ती काही त्या सगळ्या साड्या नेसणार आहे का? मग काय करणार? ती साडी आणि कोणाला देणार? मग आपण दिलेला पर्पज सर्व होतो का? आपण कशासाठी देतो? त्या व्यक्तीनं वापरावी हा आपला उद्देश असतो. मग तो उद्देश पूर्ण होत नाही. किंवा कित्येक वेळा असं पण होते बरं का, परवा माझी मैत्रीण सांगत होती, तिनं तिचे नांदेला वाटते साडी दिली होती कुठले तर प्रसंगात, आणि तिचे नंदेकडे आणि तिच्याकडे कामवाली बाई एकच आहे. तिचे नंदेनं ती साडी कामवाले बाईला दिली होती आणि कामवाली बाई ती साडी नेसून तिच्याकडे कामाला आली. तसं तिला लक्षात आलं, ही साडी मी हिच्यासाठी म्हणून घेतलेली होती आणि तिनं ती कामवाले बाईला दिलेली आहे. ती मला सांगत होती, अगं मला एवढं वाईट वाटलं, रात्रभर मला झोप लागली नाही. मी एवढी, मला सुद्धा मी रोज एवढे किमतीची साडी घेत नाही, तसं असताना एवढी छानपैकी तिला आवडेल, तिला सूट होईल हा सगळा विचार करून एवढी चांगली महागडी साडी दिली तिला आणि तिनं चक्क ती दिवाळीची साडी म्हणून मोलकरणीला द्यावी, मला खूप वाईट वाटलं बघ म्हणाली. मग मी तिला म्हटलं, वाईट वाटून घेऊन काही उपयोग, तुला तो रंग आवडला, तुला नेसायला घे ना. लोकांना देताना आपण आपल्याला कसं कळते त्या रंगाच्या त्यांच्याकडे चिक्कार साड्या असतील. त्यामुळे आपण दिलेला रंग तो त्या व्यक्तीला आवडायला पाहिजे असं नाही, किंवा सगळेच काही आपल्यासारखे साध्या साड्या नेसतात असं थोडंच आहे. त्यांची उंची फार असते. कोणी लोक अगदी सिल्कच्या साड्या नेसतात, कोणी अगदी कॉटनच्याच नेसतात, असं प्रत्येकाचं काहीतरी काहीतरी सिलेक्शन असते. त्यामुळे आपण दिलेली साडी त्या व्यक्तीला आवडेलच असं नाही आहे. मग तिनं ती मोलकरणीला दिली न काय आणि काय केलं न काय काही आपण बोलून काही उपयोग आहे का? नाही. ते हे सगळेवर मार्ग काही काढायचा का म्हणजे आपण देतो ते वापरावं म्हणून. अहो, ते कोटी कटले खर्च करून घर बांधलेलं असते, तुम्ही दिलात घड्याळ म्हणून ते काही घालणार आहेत का किंवा काही शो पीस? नाही, त्यांना त्यांचं घर कसं डेकोरेट करायचं आहे त्याच्याप्रमाणे ते करणार. त्यामुळे आपण किती कुठलेच चांगले भावनेनं दिलं तरी समोरच्या व्यक्तीला तर आवडेल असं नाही. त्यांची चूक नाही, ते त्यांची चूक नाही, आपली चूक नाही. म्हणून मला वाटलं, बघा तुम्हालाही पटते का तर नंतर कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. मला वाटते त्यामुळे ह्याच्या पुढे आपण कोणालाही gift देताना पाकिटात पैसे घालावे आणि द्यावे. ते काही असू देत, 500 असू देत, 1000 असू दे, आपल्या ऐपतीप्रमाणे. आपण काय समोरच्याला बघून gift नाही देत, आपण आपल्या ऐपतीप्रमाणे देतो. तर काही असू दे, तर 500 असू देत, 1000 असू दे, 2000 असू देत, 5, whatever it is, आपण ते पाकिटात घालावे आणि समोरचे व्यक्तीला द्यावे. आता तुम्ही म्हणाला, हो मी तरी 500 रुपये देणार, 500 रुपयाला काय येणार? अहो, तुमचे सारखे 10-20 जणींनी 500-500 घातले की मोठी अमाऊंट उभी राहते का नाही? त्यांना हवी असलेली गोष्ट ते घेऊ शकतात, म्हणजे वेस्ट होत नाही. त्यामुळे मी तरी हल्ली असं ठरवले, कोणालाही gift देताना सर्वात बेस्ट प्रकार म्हणजे पाकिटात पैसे घालायचे आणि द्यायचे, म्हणजे त्यांना हवी ती गोष्ट ते खरेदी करू शकतील. नाही तर नुसतं वेस्ट होते हो, आपले पैसे वेस्ट, त्यांनाही त्याचा उपयोग नाही. मग ते पुढे पास ऑन करायचं, ते कोणा तर द्यायचं, ते पुढचे ते कोणा तर द्यायचं, असं पास ऑन होत असते, म्हणजे वेस्ट होऊन जाते. ह्याचे ऐवजी माझं तर मत असं आहे का म्हणजे आपण अमाऊंट दिला की त्यांना काय हवं तर घेऊ शकतात. किंवा कधी कधी लग्न वगैरे करताना लोकांच्या अडचणी असतात हो, तरी करावं लागते, समाजाचं हे आहे म्हणून ते खर्च करून करतात. असे सगळ्यांचे आलेले पैसे, टोटल आहेराचे पैसे ते गोळा करून ठेवले, एकत्र केले की त्यांचा एकात काही त्यातनं मोठी अडचण भागून जाईल ना.
तुम्हाला कसं वाटते ह्याच्याबद्दल? का म्हणजे वस्तू आता मी कुकर म्हणून कुकर देते, असे 10 जणांनी कुकर आणले की काय करणार, त्यांना उपयोग नाही तसं. त्यामुळे माझं तरी मत असं आहे आणि मी हे फॉलो करते. तुम्हालाही पटते का सांगा, किंवा तुमच्या काही नवीन आयडियाज असल्या की त्या पण मला कळवा. पाकिटात पैसे घालणं आणि देणं हे फार समोरच्यालाही उपयोगी आहे, म्हणजे वेस्ट होत नाही, आपल्यालाही वेस्ट होत नाही आणि त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना हवं तर ते घेऊ शकतात. तुम्हाला कशी वाटली idea? Have a good day.